मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर लक्ष्मण हाके यांनी केलेल्या टीकेला मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक महेश डोंगरे पाटील यांनी प्रत्युत्तर दिले आहे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवरती हो हा दलाल लक्ष्मण हाके भोखला आणि साहेबांबद्दल मराठा समाजाचा जे समाजाबद्दल चांगलं काम करणाऱ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल हैदराबाद गॅजेटचा असेल सातारा गॅजेटचा असेल हा विषय मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणाने मराठा समाजाचे असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याबद्दल हा दलाल लक्ष्मण हाके बोलत आहे अरे लक्ष्मण हाके तू सुपारी बाजार आहे तुला ज्या सोसायटीत राहतो त्या सोसायटीत दोन वेळा तुला दो तुझ्या धनगर तु तु समाजाच्या लोकांनी मारहाण केलेले आहे पीवर बिवणार है सुपारी भाज आहे या द्राक्ष लक्ष्या तकल्या जर वि पाटिल पाटील साहेबाबद्दल जर परत बोलला गरळ वकला तर तुझं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही अरे झाल्या सुपारी भाज राधाकृष्ण वि पाटिल पाटील साहेबाबद्दल बोलाय तुझी लायकी आहे का त्यांचा इतिहास तपास वि के पाटील कराना काय आहे अरे या देशात पहिला साखर कारखाना कर, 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 उभा करणार आहे हे विखे पाटील कुटुंब आहे सुसंस्कृत विखे पाटील कुटुंब आहे आणि प्रामाणिकपणाने मराठा समाजाला न्याय देण्यासाठी काम करत आहेत हाके तुला जाहीर आहे माझे वाईपले सिक्युरिटी मिळले म्हणून काही बुकायला लागला का, काय कपडे काढून नागडा उघड करून मारल्याशिवाय राहणार नाही हे मराठा समाजातील एका कार्यकर्त्याचं तुला आव्हान आहे प्रवारा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करावा प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे प्रवरा परिसर